नाही बदी काळजी घ्या त्यांच्या आधीच तब्येत खराब आहे मागच्या बरेच आंदोलनाला आम्ही सोबत होतो व्यासपीठावर सुद्धा त्यांना चालताना उठताना बसताना त्यांचे हातपाय थरथर करत होते म्हणून त्यांनी काळजी घेतली पाहिजे हेच सांगितलं मी त्यांना बोलताना आता तेच सांगितलं की आमच्याकडे जी जिम्मेदारी असेल त्यांनी मला आशीर्वाद दिला आमदार होण्यासाठी त्यांनी जी जिम्मेदारी असेल ती आम्ही पाळू तिथे मग सरकारला बोलायची असेल किंवा अधिवेशनामध्ये बोलायची असेल त्यांचे जे भाग आमच्याकडं देईल तो आम्ही पार पाडू हो समाज पूर्ण भावना त्यांच्या सोबत आहे त्यांनी त्यांना थोडा सुद्धा त्रास झाला तर लोक रस्त्यावरती उतरतात याकडे सरकार लक्ष देणारच आहे बाबा मनोज दादा जरांगे दा पाटील कुंभी सर्टिफिकेट त्यांच्या पहिल्या आंदोलन जणांना भेटलेले आहेत तिथे त्यांची जी मागणी आहे आणि ती सर्व समाजाची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी सर्व समाज रस्त्यावर उतरतो आणि आम्ही सुद्धा त्यांच्या सोबत आहेत आणि निवडणुकीच्या सुद्धा मला जेव्हा लोकांनी विचारलं होतं की ह्या आरक्षणाबद्दल काय आहे तर मी म्हणल होतो मनोज दादा जारांगे दा पाटील म्हणतील तसं नाही नाही पहिली पहिल्यांदा ह्या विषयावरती मीच बोललो होतो पहिल्या सभागृहामध्ये सुद्धा हा विषय मी मांडला होता आणि बोलल्यानंतर हे सांगितलं होतं की जर सीडीआर जर तपासले तर सर्व गोष्टी तुमच्या समोर येथील आम्हाला कोणी म्हणणं राजकारण करतं ह्याच्यामध्ये राजकारण कोणत्याही पद्धती जी वस्तुस्थिती आम्ही सांगितली होती तीच वस्तुस्थिती आपल्या समोर येते मग ते सीसीटीव्ही फुटेज भेटतात कुठं कुणा कुठं त्यांचं सोशल मीडियावरती फिरतं ही म्हणजे समोर लोकांची जी वस्तुस्थिती ती समोर येते आमचं विचाराचा जिल्हा आहे आणि लोक म्हणतात पण ज्या मास्टर माइंड वाल्मिक कराडमुळे हा विषय झालाय ज्यांनी दोन जातीमध्ये तेढ निर्माण केलेलं आहे ह्या माणसाला आठ टाकला शिक्षा झाली की व्यवस्थित आमचा जिल्हा होता माझी मागणी आहे माझी हीच आहे की जे मंत्रीपद आहे धनंजय मुंडे साहेबांकडं त्या मंत्रिपदामुळं कुठंतरी त्यांना संरक्षण भेटतं व्ही आय पी ट्रीटमेंट भेटते त्याच पद्धतीने मला वाटतं अंजलीताई दामानिया बोलल्या आहेत है। जर ह्यांना मंत्रिपदावर काढलं ह्यांचा राजीनामा जर घेतला तर मग त्यांना कुठंच हलवायची गरज नाही आरोप केले आहे ते आरोपीसाठी चॉईस ऑफ जेल आहे म्हणजे काय आरोपीला वाटेल तर जेल मध्ये अशी काय आहे व्यवस्था नाही मला ह्या विषयावरती माहिती नाही